महिलांना सरकार दरवर्षी दहा हजार रुपये देणार, अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे, त्यांना तात्काळ लाभ मिळणार. कोणतीही योजना आहे, काय काय रिक्वायरमेंट आहे, अर्ज कधीपासून भरण्यास चालू झाले आहेत, काय काय रिक्वायरमेंट आहेत, कोणती कोणती कागदपत्र लागणार आहेत, हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्ही पाहत आहे शेतकरी माझा जनतेचा राजा यूट्यूब चॅनल. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. या ठिकाणी पहा, अठरा नऊ दोन हजार चोवीस या ठिकाणी जे आहे अर्ज भरायला जे आहे या ठिकाणी जे आहे चालू झालेलं आहे. म्हणजे अठरा तारखेपासून जे आहे अर्ज भरण्यासाठी जे आहे चालू झालेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना महिलांच्या खात्यात वार्षिक दहा हजार रुपये जमा करण्यासाठी सुभद्रा योजना सुरू केली आहे. त्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांना वार्षिक दहा हजार रुपये दिले जातील. या ठिकाणी जे आहे म्हणजे एका वर्षाला जे आहे तुम्हाला जे आहे या ठिकाणी जे आहे दहा हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्य सरकारने बनवलेली सुभद्रा योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी सक्षम करण्यासाठी सरकार महिलांच्या खात्यात प्रत्येकी पाच हजारच्या दोन हप्त्यामध्ये दहा हजार रुपये जमा करणार आहे. राखी पौर्णिमा आणि महिला दिनानिमित्त सुभद्रा योजनेचा समान रकमेचा हप्ता थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. या योजनेचा लाभ केवळ एकवीस ते साठ वर्षातील वयोगटातील महिलांनाच दिला जाईल. या योजनेचा लाभ दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीत दहा हजार रुपये प्रतिवर्ष मिळतील. लक्षात ठेवा, ही योजना दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कालावधीमध्ये चालू राहील. त्यानंतर ही योजना जी आहे बंद होऊन जाईल. एकोणतीस मंत्रिमंडळाने याद्वारे पंचावन्न हजार आठशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. म्हणजे एकोणतीस मंत्री मिळून या योजनेची जी आहे सुरुवात केली आहे. आता आपण पाहूया की या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळेल आणि कोणत्या महिलांना नाही मिळणार. ज्या महिलांना सरकारी योजनेमध्ये लाभ मिळत असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ या ठिकाणी जे आहे दिला जाणार नाही. या ठिकाणी सरळ सरळ लिहिलेलं आहे, ज्या महिला सरकारकडून या ठिकाणी पेमेंट घेत असेल त्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासोबतच ज्या महिला आयकर विभागामध्ये काम करतात त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांना पंधरा हजारापेक्षा जास्त या ठिकाणी जे आहे पैसे या ठिकाणी सरकारकडून मिळत असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट, ज्या महिलांना सरकारकडून वर्षाला पंधरा हजार रुपये मिळत असतील अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पाहूया की या योजनेला जे आहे कागदपत्र कोणती कोणती लागणार आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला मूळ रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड, राशन कार्ड, बँक खाते पासबुक द्यावा लागेल. याशिवाय तुम्हाला उत्पन्नाचा दाखलाही द्यावा लागेल. अशा प्रकारे तुम्हाला जे आहे पाच डॉक्युमेंट या ठिकाणी जे आहे या योजनेला द्यावा लागेल. आता आपण पाहूया की या योजनेचे जे फॉर्म आहे ते आपल्याला कुठे भरायचं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना अंगणवाडी केंद्र डी ब्लॉक कार्यालयात आणि जनसेवा केंद्रामध्ये फॉर्म मोफत मिळू शकतात. या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे जनसेवा केंद्रामध्ये पण या ठिकाणी फॉर्म भरता येईल आणि अंगणवाडीमध्ये पण या ठिकाणी जे आहे फॉर्म तुम्हाला भरता येईल. शेतीविषयी असो किंवा नोकरीविषयी किंवा कोणतीही सरकारी योजनेविषयी या सर्वांची अपडेट तुम्हाला सर्वांच्या आधी आपल्या चॅनलवर मिळते.
त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर या ठिकाणी साईडने बेल आयकन दिसेल, तो पण तुम्हाला प्रेस करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.